आज आपण घरातील मोजक्या साहित्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने खुसखुशीत असे गूळ आणि भोपळ्याचे घारगे बघणार आहोत. हे घारगे खूपच टेस्टी लागतात. अजिबात असं तोडलं तरी आपल्याला बघा हाताला अजिबात तेल लागत नाही आणि खुसखुशीत असे हे घारगे बनतात. त्यासाठी खुसखुशीत घारगे बनवण्यासाठी आपल्याला कोणते कोणते साहित्य लागते, खूपच मोजके लागते. घरातील साहित्यात आपले हे घारगे बनवून होतात आणि खूपच असं छान टेस्टी होतात. टम्म फुगलेले हे घारगे कसे बनवायचे ते आपण आज ही रेसिपी पाहणार आहोत. तर आत्ता आपण पाहूयात. मी सालीचा भाग आणि बियांचा भाग असा भोपळ्याचा, लाल भोपळ्याचा काढला आहे. लाल भोपळ्याचे घारगे खूपच छान टेस्टी चविष्ट होतात आणि आपल्याला हे प्रवासालाही न्यायला सोपे पडते. चार ते पाच दिवस टिकतात. दोन असे मी बाऊल घेतले आहेत लाल भोपळ्याचे, सालीचा भाग आणि बियांचा भाग काढून, आणि त्याच बाऊलने मी एक बाऊल असं गूळ टाकला आहे. ह्यात जरासुद्धा पाणी न घालता आपल्याला कुकरमध्ये हे बारीक ते मध्यम गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जास्तीत जास्त चार शिट्ट्या काढायच्या आहे, म्हणजे हा भोपळा गुळाबरोबर चांगला मिक्स होतो आणि मॅशही ल लगेचच होतो. गूळ आणि भोपळा चांगलं मिक्स करून मी गॅसवर ठेवला आहे कुकर. आता मध्यम ते अगोदर एक मिनटासाठी मोठा गॅस करून नंतर बारीक करायचा आणि गॅसवर ठेवून बारीक गॅसवरच दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि एकीकडे आपल्याला बारीक गॅसवर शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी असं दोन बाऊल असं ज्या बाऊलने भोपळा घेतला ना त्याच बाऊलने दोन बाऊल असं गव्हाचे पीठ घेतले आहे. आणि आता रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे अर्धा बाऊल, आणि त्याच बाऊलने बेसन पीठ पाव असं घेतलं आहे, पाव बाऊल घेतला आहे आणि मीठ चवीनुसार टाकले आहे. चांगले मिक्स करून घ्यायचे हे सगळे जिन्नस. हे जिन्नस चांगले मिक्स झाले की आपण कडकडीत तुपाचे मोहन टाकायचे आहे आपल्याला. टेबल स्पूनने मोठ्या चमच्याने चार चमचे असे मी तूप घेतले आहे कडकडीत असे गरम करून आणि ह्या पिठामध्ये मिक्स केलं आहे. अगोदर चमच्याने मिक्स करायचे मगच हाताने करायचे, कारण चटका बसू शकतो. आपण कडकडीत असे तूप करून घेतले आहे, त्यामुळे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे तूप आहे ना पिठाला चांगलं चोळून लावायचं. चोळून चोळून असं हे तूप पिठाच्या कणाकणाला कणाकणाला लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं तर आपले हे घारगे आहेत ना खुसखुशीत होतात, म्हणून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तूप लावून घ्यायचं आहे पिठाला चांगली.
चांगली मूठ बांधून झाली ह्या पिठाची म्हणजे ओळखायचे की आपले ह्या पिठाला पिठाच्या कणाकणाला तूप लागलं आहे. मग आता आपण काय करायचं आहे, तोपर्यंत तीन ते चार शिट्ट्या झाल्या आहेत. भोपळा आणि गूळ आपल्याला शिजवून घेतला आहे बारीक गॅसवर. ते एका मोठ्या परातीत घेतले आहे मी, कारण ते थंड पण व्हायला पाहिजे. थंड झाल्यानंतरच आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर हे मॅशरने किंवा क चमच्याने असं मॅश करून घ्यायचं आहे आणि गुळाचं गूळ आणि भोपळा एकत्र असं करून घ्यायचं आहे मॅशरने. आता सगळं एकत्र करून घेतलं आहे गरम असतानाच. हे एकत्र झाले की आपल्याला थंड व्हायला ठेवायचे आहे हे मिश्रण रूम टेम्परेचरवर येईपर्यंत. मगच आपल्याला ह्या आपण तयार केलेल्या पिठामध्ये टाकून मळायचं आहे. ह्यात पाण्याचीही काही गरज नाही. आता मी सुंठ पावडर टाकली आहे, विलायची पावडर टाकली आहे आणि थोडीशी बडीशेप बडीशेप पावडर टाकली आहे चवीनुसार, किंवा नुसते आपली विलायची पावडर टाकली तरी चालते. आता मी जे तयार करून घेतलेले पीठ आहे ना ते टाकून घेत आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला ह्या ह्या गूळ आणि भोपळ्याच्या मिश्रणामध्ये. आता हे थंड झालेल्या मिश्रणात आपण पीठ चांगले मिक्स करून घेत आहोत आणि चांगले हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मी चांगले मळून घेत आहे आत्ता हाताने. ह्या भोपळ्याच्या घारग्याची टेस्ट खूपच छान येते. बडीशेप पावडर, सुंठ पावडर आणि इलायची पावडर टाकून आपण केलेले हे भोपळ्याचे घारगे आहेत, त्यामुळे ह्याचं फ्लेवर पण छान होतो आणि पीठही आपण चांगले असं तूप कडकडीत टाकून तुपाचे मोहनही टाकले आहे, त्यामुळं हे भोपळ्याचे घारगे खूपच छान टेस्टी होतात. म्हणून एकदा नक्की बनवून पहा. प्रवासाला किंवा घरीही आपण दोन ते तीन दिवस किंवा चार ते पाच दिवस एक आठवडाभर टिकतात हे भोपळ्याचे घारगे आणि कधीही कोणत्याही सीझनमध्ये आपण बनवू शकतो आणि खाऊ शकतो. हे भोपळ्याचे घारगे खूपच छान टेस्टी होतात. आणि हे चांगलं दहा मिनिटासाठी आता आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. रवा आहे ना, त्यामुळं रवा फुलून येतो म्हणून आपण दहा मिनिटासाठी ठेवलं आहे हे पीठ. आणि दहा मिनिटानंतर आपण ह्याचे आपण पीठ मळून घेतलेले हे लिंबा एवढा गोळा घेऊन मी जाड किंवा पातळ असा न लाटता मध्यम असं लाटून घेतलं आहे पुरीसारखं. त्याला खसखस लावून घेतली आहे आणि आता मध्यम गॅसवर असं तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यात हे घारगे अशाच पद्धतीने लाटून तळून घ्यायचे आहेत आपल्याला. खुसखुशीत असे छान हे घारगे होतात. आपण हे घारगे चांगले दहा ते बारा दिवस टिकतात. हे स्टोअर करून खाऊ शकता प्रवासाला किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी. हा पौष्टिक खाऊ एकदा ट्राय करा.
रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने सगळे मी घारगे तळून घेतले आहेत आणि हे घारगे रेसिपी आवडली तर कमेंटद्वारे नक्की कळवा. खरपूस असे आपले घारगे तळून झाले आहेत, लाईट ब्राऊन कलरवर, लाल रंगावर. आता आपले हे घारगे तयार आहेत. तुम्ही बघू शकता खुसखुशीत असे घारगे तयार आहेत. खसखस लावल्यामुळे छानही दिसतात आणि खसखस ही आपल्या शरीरासाठी पौष्टिक असते. चला तर आता आपण पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत अशाच. धन्यवाद.